ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचं निलंबन. अरे कोरा झाला पावसाळा, अरे कोरा झाला पावसाळा, अरे आमच्या हक्काचं पाणी आम्हाला. अरे झोपलेल्या प्रशासनाचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अरे पाण्यामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अरे आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. अरे आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
पाणी प्रशासनचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. पाणी प्रशासनचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. खाली हंडा खाली कळशी, पाणी प्रशासन झालंय आळशी.
अरे खाली हंडा खाली कळशी, खाली हंडा खाली कळशी.
खाली हंडा खाली कळशी.
अरे आमच्या हक्काचं पाणी आम्हाला.
केडीएमसीत समाविष्ट झालेल्या सत्तावीस गावातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नसल्यानं नांदिवली चिंचपाडा गावातील महिलांनी आज शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हंडा मोर्चा काढत अधिकाऱ्यांना धारेवर धरलं होतं. यावेळी महेश गायकवाड यांनी थेट अधिकाऱ्यांना पाणी विकणाऱ्यांची शूटिंग दाखवली. दरम्यान पाणी समस्या सुटली नाही तर यापेक्षा अधिक आक्रोश मोर्चा आणू असा सज्जड दम अधिकाऱ्यांना दिलाय.
चिंचपाडा, नांदिवली या ग्रामीण भागामध्ये जो पाणी आहे, जेव्हा जेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो तेव्हा तुम्ही त्या दिवशी दुसऱ्या दिवशी चांगलं पाणी सोडता आणि त्याच्या दोन तीन दिवसाचं जैसे ते तसे तुम्ही वन पॉईंट ट्वेंटीच्या हिशोबाने स्पीडने सोडलं पाणी ते, पण आपण तुम्ही काय करता प्रत्येक वेळी झिरो पॉईंट पाचच्या स्पीडने सोडता पाणी. तुम्ही का असं करता?
साहेब, आपल्याला एम I D C कडनं जे पाणी मिळतंय ना, आपण पूर्णपणे एम I D सीवर अवलंबून.
तुम्ही या चुकीचे कारण देऊ नका. कल्याण पूर्वेला तुझ्या भाव का दिलेला जातो मला ते कळत नाही. इतर शहरामध्ये कसं काय पाणी येतं?
साहेब, सत्तावीस गावांमध्ये
मग तुमच्याकडे जेव्हा जेव्हा आम्ही मागणी करतो तेव्हा तुम्ही लोक तुम्ही त्यावेळेस वन पॉईंट ट्वेंटीच्या स्पीडने पाणी सोडता. का काय कुठून येतं मध्ये पाणी?
आपल्याला साहेब एम I D सीच पाणी देते. एम I D C कडनंच आपण सत्तावीस गावांना एम I D सीचं पाणी आहे आणि आपल्या केडीएमसीला महापालिकेचं पाणी आहे. त्याच्यामुळं
जेव्हा आम्ही तुम्हाला तक्रार केली तेव्हा पाणी दोन दिवस का बरोबर येतं मग?
आपण कालही एम I D C बरोबर मिटिंग घेतली होती. आज
अहो साहेब, तुम्ही ज्या ज्या वेळेस आम्ही तुम्हाला जेव्हा सकाळ येतो कळवतो, पत्रव्यवहार करतो, तेव्हा दोन दिवस पाणी व्यवस्थित काय येतं? त्याच्यानंतर का असं ढ- पाण्याचे पूर्ण पूर्ण पाणी तुम्ही अं, या अशा पद्धतीने सोडताय, एक एक थेंब पण पाणी मिळत नाही.
आता आमचं नांदिवलीवरच हे चालू आहे.
अहो दहा मिनिटं पाणी येत नाही, दहा मिनिटं. आज पाणी चांगल्या प्रकारे पडलेलं आहे. इतर शहरामध्ये चांगलं व्यवस्थित पाणी आहे, पण कल्याण पूर्वेलाच का तुझ्या भाव?
तर मी आता साहेबांशी बोललो या विषयावरती, त्यांच्या मोर्चा संदर्भात मी परत तिथे जातो.
तुम्ही त्या स्पॉटवर या.
चालेल.
आणि माझं असं मत आहे की तुम्ही वन पॉईंट ट्वेंटीच्या स्पीडने पाणी दिलं तर सगळ्यांना पाणी येईल.
आमचं पण मध्ये एम I D C बद्दल मी काल साहेबांना अहवाल पण पाठवला, ते प्रेशर खूप कमी आहे एम I D सीला.
तुम्हाला सांगतो, तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगतो की आपण कल्याण पूर्वेच्या बाबतीत हलगर्जीपणा करू नका, हलगर्जीपणा करू नका. जी पद्धत आहे तुमची ती चुकीची आहे.
आपण फक्त आवाज उचलला ना तर आपल्याला पाणी देतात तेवढ्या पुरते आणि बाकी दुसऱ्या एरियामध्ये पाणी भेटवतात लोक, दुसऱ्या एरियामध्ये पाणी विकतात लोक.
दोन दिवस पाणी होतं परत तसंच पाणी विकतायत, तुमच्यावर आरोप आहे आमचा सगळ्या अधिकाऱ्यांवर.
दुसऱ्या दुसऱ्या वार्डामध्ये पाणी त्यांना प्रेशर कसं माणूस करतो तिथं पाणी पाठवतात. जेवढा आवाज उचलणार ना त्याला पाणी नाही.
कल्याण पूर्वेच्या बाबतीतच होतं हे सगळं. हे घ्या, पाणी घ्या. हे बघा, म्हणू नका की आम्ही शांत बसलोय. जर पाणी व्यवस्थित आलं नाही तर एकाला पण या खुर्चीवर बसून देणार नाही, आतमध्ये घुसू देणार नाही. तुमची पाणी पिण्याची खाण्याची मौत करून टाकू आम्ही. तुम्ही असं नागरिकाला वेठीस धरू शकत नाही, लक्षात ठेवा. कल्याण पूर्वेलाच असा दुजा भाव केला जातो, बाकी शहरामध्ये बरोबर केला जातं पाणी.
आम्हाला आम्हाला लेखी करून सांगा ना कधी होणार काय आता पब्लिकला आम्हाला सांगा ना तुम्ही काय नियोजन करा ते सांगा आम्हाला.
तुम्ही आता आता मी मळेकर साहेबांशी बोलून घेतो.
की पाणी अधिकाऱ्यांवरती आम्ही वाच वाच करू, पाणी अधिकाऱ्याला वेठीस धरू. आम्ही सगळ्याला सगळ्या सगळे संबंधित अधिकारी त्यासाठी जबाबदार आहेत.
याचा पुढचा मोर्चा दहा पटीने असेल संख्या, लक्षात ठेवा. त्याला काय ऐकलं जाणार नाही लोक, त्यास काहीच ऐकलं जाणार नाही,
बायका रस्त्यावरती उतरलेल्या आहेत सगळ्या. न्याय द्या जरा थोडासा. अरे एक चेंबर पाणी आम्हाला.
काहीच ऐकलं जाणार नाही.
तुम्ही हे हलक्यात घेऊ नका,
आम्ही
लक्षात घ्या, हलक्यात घेऊ नका, तुम्हाला सांगतोय. पाण्याच्या बाबतीत
एकेका गोष्टीला वर्ष वर्षभर फॉलो करून
आम्ही अशा परिस्थितीत जायचं का? इतर शहरामध्ये बरोबर पाणी येत आहे, कल्याण पूर्वेलाच का नाही? कल्याण पूर्वेला हा नेहमी नेहमी तुझ्या भाव का? आज पाणी व्यवस्थित पडले, पाऊस व्यवस्थित पडलेला आहे, पाणी व्यवस्थित आहे, सगळं आहे, मग तुमच्या यंत्रणा का काम करत नाही?
मी बोलतो साहेबांशी सर, कारण आपल्याकडे टाकी वगैरे नसल्यामुळे सगळं.
आम्हाला हे बघा, आम्हाला कुठल्याही प्रकारचं आम्हाला पळवाटा दाखवू नका. उद्यापासून जर व्यवस्थित पाणी आलं नाही तर या केडीएमसीला टाळे ठोकू आम्ही लोक. तुम्हाला एकालाही खुर्चीवर इथे बसून देणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला लोकांना वेठीस धरताय पाण्याच्या बाबतीत,
आणि गरीब लोकांना का चाळीच्या लोकांना पाणी येत नाहीये.
हा काय काय आमचा काय दोष आहे या लोकांचा? पाणी पाणी बिल भरत नाही, घरपट्टी भरत नाही, टॅक्स भरत नाही, सगळ्या गोष्टी भरतो.
बिल्डिंगच्या लोकांना दोन दोन टाइम पाणी आहे. मी सांगते कुठल्या कुठल्या बिल्डिंग आणि चाळीच्या लोकांना का तुम्ही असं भेदभाव करताय? ते गरीब आहेत म्हणून का येत नाही का?
आज कल्याण पूर्वेच्या बाबतीत ही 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 परिस्थिती निर्माण केली तुम्ही लोकांनी.
गरीब लोकांना म्हणून निवडलं आम्हाला महेश दादांना त्यांचा आवाज.
काही बघा, लक्षात ठेवा, तुम्ही आमचा संयमाचा बांध फोडू नका. तुम्हाला परत एकदा जाताना सांगतोय.
समजलं? आप गरीब लोगों की आवाज बन.
बिल्डिंग मध्ये दोन दोन टाइम पाणी सोडतात. मग गरीब लोकांचा आवाज म्हणून महेश दादांच्याकडे कंप्लेंट आली. मग आम्ही सगळे महिलांनी दादांच्या बरोबर हा मोर्चा काढला. जर आता दोन दिवसात दादाने मोहलत दिली, जर पाणी नाही आला तर ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन आणि जे डोकं आमच्या हंडावर आहे ते डोकं त्यांच्या डोक्यावर जाऊ शकतं, ते आम्ही इशारा देतो.
तुम्ही काय सांगाल?
आमच्या चिंचपाडा नांदिवलीची प- इतकी बिकट परिस्थिती आहे की आम्हाला सांगतात की रोज व्यवस्थित पाणी. ज्यावेळेस आम्ही महेश दादांना घेऊन आलो इकडे तर त्या दिवशी पासून दोन दिवस पाणी रेग्युलर आणि फोर्समध्ये सोडलं जातं आणि त्यानंतर मग पुन्हा पाणी हे ठप्प होतं. ज्या ज्या वेळेला आम्ही इकडे अर्ज दिलेले त्या त्या वेळेला आम्हाला सांगण्यात आलंय की हो पूर्ववत होऊ, आम्ही व्यवस्थित करू. पण आम्ही आता दादांना घेऊन आलेलो आहे आणि यांना आम्ही चेतावणीच दिलेली आहे की जर आम्हाला आजपासून पाणी नीट नाही आलं तर यापुढे आम्ही यापेक्षा मोठ्या आंदोलन करू. आणि आम-
पाईप आम्ही ताटात ठेवतोय आणि ताटातनं पाणी वाटीनं हंड्यात भरतोय. मग अशी तुमची महिला करतील का? करतील का? तुम तुमच्या महिला एवढा त्रास घेतील का? आम्ही किती घ्यायचा घ्यायचा किती? कुठली आम्हाला सगळं तर आमच्यापासून भरपाई घेतायच ना का? सु सुट्टी नाही. मग आम्हाला इथनं मोरं तरी पाणी पाणी पुरवठा व्यवस्थित होऊ द्या, एवढीच आमची मान्य आहे. तीन वर्ष.
शहरात दोन हजार वीस पासून प्रशासन लागू झालेलं आहे. प्रशासन जेव्हापासून लागू झालेलं आहे तेव्हापासून हे सगळे अधिकारी शेपारलेले आहेत आणि कल्याण पूर्वच्या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून इतर शहरांपेक्षा कल्याण पूर्वेला पाणी व्यवस्थित दिलं जात नाही. हा बऱ्याच वर्षापासून हा तुझ्या भाव या महापालिकेच्या माध्यमातून केला जातो. ज्या ज्या वेळेस आम्ही त्यांना तक्रार करतो त्या त्यावेळेस एक दिवस दोन दिवस पाणी व्यवस्थित सोडतात आणि नंतर जैसे ते तशी परिस्थिती. माझा आरोप आहे की या कल्याण पूर्वेचं पाणी हे इंडस्ट्री एरियामध्ये विकलं जातं, त्यामुळेच आमच्या या कल्याण पूर्व भागामध्ये चिंचपाडा असेल, नांदिवली असेल, आशेळे असेल, कल्याण पूर्व पूर्ण पाण्यामध्ये व्याकुळ आहे. महिला भगिनी पूर्ण पाण्यासाठी त्रस्त आहे. आज यांचा कोणीच वाली नसल्यामुळे महापालिका ठप्प बसलेली आहे. आज आपल्या माध्यमातून महापालिकेला इशारा आहे की आपण जर पाणी वेळेवर आजपासून सोडलं नाही, कल्याण पूर्वेला जर पाणी व्यवस्थित मिळालं नाही तर आम्ही या ठिकाणी अशा पद्धतीचं आंदोलन करू की आपल्याला पळता भुई होईल, आपल्याला या ठिकाणी खुर्चीवर बसता येणार नाही. तुम्हाला जर या ठिकाणी पाणी नियोजित व्यवस्थित करता येत नसेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना मी माननीय आयुक्त महोदयाला विनंती करतो की आपण या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा इकडनं हकालपट्टी करा. आयुक्त या चांगलं काम करतात, पण आयुक्त महोदयाला सुद्धा हे अधिकारी धूळफेक करतात, त्यांना चुकीची माहिती देतात आणि या कल्याण पूर्वेला पाणी व्यवस्थित मिळालं जात नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी त्यांना इशारा देतो की आपण एकतर पाणी व्यवस्थित द्या, नाही तर खुर्च्या खाली करा. आमचे सामान्य माणसं त्या खुर्चीवरती बसतील आणि पाणी वेळेवर सोडतील.
तुम्ही आता अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये जाऊन त्यांना घेराव.
Akash Sahane, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.